नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये.
तर आज तुम्हाला दाखवणार आहे वांग्यापासून रेसिपी. एकदा ह्या माझ्या पद्धतीने वांगं खाऊन पहा तुम्ही. हे मोठं वांगं बनवले तर तुम्ही जुन्या सगळ्या रेसिपी विसरून जासाल, जुनी पद्धत तुमची सगळी विसरून जासाल. अशा पद्धतीने वांग्याचं तुम्हाला दाखवणार आहे भाजी कशी बनवती, कशा पद्धतीने बनवणार आहे ते संपूर्ण पहा. सोपी आहे, अवघड नाही जरा पण अगदी जबरदस्त मसाला वापरलेला आहे, खूप छान. तर इथे पहा, मी घेतलेलं आहे पाणी पहिलं, त्याच्यात टाकलेलं आहे मीठ. पाण्यात मीठ टाकून घेतलं का की आपल्या वांगी टाकायच्यात पाण्यात, तर पाण्यात वांगी टाकल्यामुळं काळी पडत नाहीत, म्हणून पाण्यात वांगी टाकायच्यात. आता हे वांगं मी एक घेतलेलं आहे, मोठं वांगं आहे चांगलं. तर आता ह्याला मी कापून घेणार आहे. अशा पद्धतीने त्याच्या लांब लांब स्लाईस करणार आहे. लांबड्याच करायच्यात आपल्याला, अशा गोल नाही करायच्या. ह्या लांबड्या करून घेतलेल्या अशा, आणि ह्या पाण्यात टाकून देणार आहे मी. हे दिले पाण्यात टाकून, तर सगळ्याचंच करून घेणार आहे मी. हे पूर्ण वांगं पूर्ण आहे ना, त्याचंच करून घेणार आहे. एवढी जबरदस्त लागते ना ही रेसिपी, एकदा खाऊन पहा तुम्ही. हा आणि हा मसाला वापरा तुम्ही, तर पहा अगदी तोंडाला पाणी सुटन तुमचा पाहूनच रेसिपी. त्याचं वांग्याचं देठ काढायचं तर काढू शकता, मला ते देठ नंतर काढणार आहे मी, झाल्यानंतर वांगी काढून घेणार आहे देठ त्याचं. पण आधी तुम्हाला असंच ठेवणार आहे का की पकडायला पण कामाला येतं आणि ते चव उतरते त्याच्यामध्ये, देठामध्ये पण त्याला चव असती, ती चव उतरते. तर पाण्यात सगळं मी टाकणार आहे. आणि कसं मैत्रिणींनो, माझे नातवंड आहेत त्यांना तर बटाटा पण आवडतो असा केलेला, तर मी बटाटा पण करणार आहे एक, तर ते पण पहा कसा करणार आहे तो. अशा स्लाईसचा बटाटा बनवून घेणार आहे. तर पहा तुम्ही, हे जरासं काळं होतं तिथे म्हणून ते कापून टाकलेलं आहे मी. असं काही काळं असलं त्याच्यात तर ते काढून टाकायचे, ठेवायचं नाही. मधलं त्याचा भाग तो काळा पडलेला होता बघा, याच्यात पण आहे. तर ह्या असं कट करून टाकायचं, त्याला काही होत नाही. नंतर त्याचे असे कटकट तुकडे होतातच अंडे ह्याचे मध्ये मध्ये असे थोडेसे कटकट होतातच. तर हे पहा, तर हे सर्वच काढून टाकते मी. हे मस्त स्लाईस करून घेतलेले आहेत मी लांब लांब चांगल्या. एक वाढलं का एकदम मस्तच तोंडात पाणी सुटणार, ती पाहताच तुम्ही पाणी सुटन, लगेच खावंसं वाटणार. जेवायला भूक नसली तरी जेवायला बसाल तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर. नक्कीच करून पहा एकदा, ही पद्धत कशी आहे काय आहे ते लक्षात ठेवा.
हे पहा, तर मी हे काढलेलं आहे. आता एक बटाटा पण घेणार आहे, त्याचे पण स्लाईस करणार आहे. वांग्याला धुवून घेतलं तर पहिलं पण आत्ता पण पाण्यात टाकलं. आता बटाटा मी असाच घेणार आहे. पहा, बटाटा पाण्यात टाकला का सगळं त्याचं घाण निघून जाणार आहे. त्याच्यामुळे नवीन बटाटा आहे, त्याचं धुवायला गेलं त्याची साल पण निघते. तर आपल्याला साल मेन पाहिजे म्हणून मी धुतलं नाही त्याला. नंतर आता पाण्यात टाकून ठेवलं का ते आपोआप स्वच्छ होणार आहे. साल मेन गोष्ट, आपण प्रत्येक वेळेस बटाट्याची साल काढत असतो आणि बटाट्याची भाजी करत असतो, तर ती साल मेन गोष्ट, ती साल खूप महत्त्वाची आहे आणि खूप छान म्हणजे ती आरोग्यदायक आहे, खूप विटॅमिन असते त्या सगळ्यात. ह्याच्यावर मी असं दाबून ठेवायचं, पाण्यात बाहेर नाही निघालं पण एक सुरी ठेवते त्याच्यावर, म्हणजे दाबून राहील. आता पुढे तयारी पहा कशी करते. तर त्याला काय काय लागेल पहा तुम्ही. अगदी साधा सोपं लागणार आहे, काही वेगळं नाही लागणार आपल्याला. तर इथे रवा घेतलेला आहे मी 2-3 म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढा घेऊ शकता रवा. हे पहा, रवा लावला आणि इथे तांदळाचे पीठ 2 चमचे घेतलेले आहे. रवा आणि तांदळाचे पीठ, एकदम रवा लावला तर चरचरीत होतं म्हणून तांदळाचे पीठ लावायचं. आता मी याच्यात टाकणार आहे मसाला. हा मसाला माझा मालवणी मसाला म्हणतात त्याला, मालवणी मसाला आहे हा. तर हा टाकणार आहे. इथे थोडीशी धणे पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे आणि हळद पण टाकणार आहे. हे पहा, हे सगळे मसाले घरचेच आहेत माझे. तुम्हाला पाहिजे असलं तर मी नंबर स्क्रीनवर देईन आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. मीठ टाकायचं मात्र विसरायचं नाही मीठ टाकायला. हे बघा, बरोबर कसं आहे, जरासं थोडंसं जास्तच मीठ टाकायचं, का की वांगीची एक जात आहे तर ती वांग्याची ही आळणीच असते, म्हणजे मीठ कमीच असते त्याला, म्हणून थोडंसं मीठ जास्त वापरायचं वांग्याला. कधी पण आपण वांगं भरून केलं तरी मीठ आतमध्ये घालायचं त्याच्यात, मग नंतर मसाला घालायचा. हे बघा, मिक्स करते का की सांडायला लागलं होतं खाली, म्हणून अशी लांबडी प्लेट घेतली का की आपल्याला वांग्याचे स्लाईस बसली पाहिजे त्याच्यावरती, म्हणून लांबडी प्लेट घेतलेली आहे मी. तर ते आता मिक्स करायला लागलं का सांडतं, म्हणून मी खाली ताट ठेवलेलं आहे. छान मिक्स करते आता. ह्याच्यात सगळे मसाले आपले झालेले आहेत आता. तर हे घेते आणि एक एक स्लाईस बुडवते त्याच्यामध्ये. हे बघा, हे वांग्याचा दांडा आत्ता काढायचा तर काढू शकता, मी पहिले नंतर काढलेले आहे दांडे, थोडासा ठेवलेला आहे, नाही तर सगळा काढलेला आहे, का की कधी कधी फ्राय करताना पण पकडता येतो आपल्याला, म्हणून ठेवलेले आहे मी.
असं सगळं त्याला लागलं पाहिजे रवा आणि तांदळाचं पीठ, मसाला सगळं लागला पाहिजे त्याला. अशा पद्धतीने लावायचे त्याला. ते करून करून मी बाजूला ठेवते, नंतर ते टाकते तव्यावरती. हे पहा, अशा पद्धतीने ठेवलेले आहे. तर मी थोडे थोडे बनवते आणि बाजूबाजूला लगेच फ्राय बी करते, त्याच्यामुळे आपले वांगी पण काळी पडायची नाही आणि हे पण लूज पडणार नाही, म्हणून काही बनवते काही ठेवते. लगेच तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती आणि गॅस घेते आता पुढे. जरासं चमच्यावर तेल टाकलं होतं मी पहिलं, त्या तेलावर मी पलटी करते आता. एक जास्त तेल पण नाही वापरायचे याला, एक चमचा पहिले एक स्पून आपला आहे ना तो घातला होता मी. परत थोडंसं घालायचं असलं तर घालू शकता तुम्ही. तर मी घालणार आहे थोडंसं तेल, एक स्पून भर, जास्त नाही. कमी तेलात छान अशी वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. शॅलो फ्राय करायच्यात आपल्याला. स्लो करायचा गॅस, फास्ट नाही करायचा, नाही तर रवा जळून जाईल आपला. त्याच्यावर लक्ष द्यायचं मेन. स्लो गॅसमध्येच होऊन द्यायचं, पलटी करत करत राहायचं. असंच चिमट्याने पलटी करायचं का की पकडता येतात वांगी आपल्याला. असं वांगं धरलं दुसऱ्या छोट्या काविलत्याने वगैरे केलं तर वांगं तुटू शकतं, म्हणून असं चिमट्याने पकडलं तर छान पलटी होतं ते. मस्त अगदी 5 मिनटंपर्यंत मी परतून घेतलेली आहे ती वांगी आणि कुरकुरीत वांगी बनवलेली आहेत. पहा बरं, रसरशीत म्हणतात ना तशी पण होणार आहे ती. थोडी थंड पडलं का तशी होतात ती, पण बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात, छान लागतात, टेस्ट खूप छान लागते वांग्याची. अशी जर वांगी केली तर तुम्ही जुनी पुराणी वांगी विसरून जाणार, बनवलेली आहे तुमची पद्धत, आणि ह्याच पद्धतीने वांगी बनवत राहणार तुम्ही. पहा एकदा पूर्ण व्हिडिओ पाहिला तर अगदी तोंडाला पाणी सुटून तुमच्या अशा पद्धतीची वांगी होतील. पहा आत्ताच किती सुंदर दिसतात ती. अजून त्याला डेकोरेट केलं नाही किंवा काहीच केलं नाही मी, अशीच तव्यावर आहेत. अजून डेकोरेट करून ठेवलं तर आणखी छान दिसतील ती. त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे पेरायची नंतर मग, आणि मग ती छान दिसतात आणखीन. पहा आता मस्तच झालेली आहेत, आता बऱ्यापैकी झालीच आहे. आता मी एक एक काढून घेणार आहे, तुम्हाला दाखवते वांगी. सोप्या पद्धतीत मैत्रिणी आहे, अवघड बिलकुल नाही. नक्की करून पहा एकदा अशा पद्धतीची आणि द्या, खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात खायला. अगदी जेवायला भूक नसली तरी जेवायला बसाल तुम्ही, एवढी छान लागतात.
मस्त भाजलेली आहेत बा आणि कडक झालेली आहेत कुरकुरीत. ती बऱ्याच वेळ राहते ना अशीच कुरकुरीत. तर दुसरी पण टाकून घेते मी आणि तुम्हाला डिश भरून पण दाखवते. त्याला जरासं डेकोरेट करते, थोडंसं कोथिंबीर वगैरे लावून मस्त तुम्हाला दाखवते आता पुढे गेल्यावर. वरून कोथिंबीर टाकली का छान दिसतात ती. पहा रंग काय सुंदर दिसतोय. कोथिंबीर मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्या मी आणि कोथिंबीर वरून पेरलेली आहे. पहा रंग किती सुंदर दिसतोय. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब.